अगं असं काय करते? ही पुस्तक आहे, या पुस्तकाचं वाचन कर.
इश्श, आता या वयात कसं वाटेल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नको, हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो, लोक काय म्हणतील, किती बदनामी होईल आपली, लोक थुतू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं, ही पुस्तके राहू दे बाजूला, मला खूप कामं पडली आहे. अरे बाळा, गप माझ्या सोन्या, तुला काय झालंय, का रडतोस? अगं बाई, याचं अंग तर लई तापलं आहे, पण बरी नाही, आता मी काय करू?
सावित्री, ए सावित्री, किती रडतंय तुझं बाळ, काय झालंय त्याला?
वय ग पारू, रात्रीपासून लई रडायला लागले, काय ठाऊक काय झालं या.
सावित्री, याचं अंग पण विस्त भावाने तापलंय.
वय ग पारू, आता मी काय करू?
सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपाटलंय? नाही, असं होऊच शकत नाही.
सावित्री, असंच झालंय, त्याच्या पापण्या बघ किती लाल झाल्या.
वय ग पारू, आता मी काय करू?
सावित्री, ए सावित्री, तुझं पोरग लय तापलंय, आता रडत बसू नको, वेळ वाया घालू नको. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेले आहेत, ते लय उपाय करतात, वाटल तर मी येते तुझ्या संग.
वय वय, चल लवकर, माझं लेकरू लई तापलंय. बाबा, ते बघा, एक बाई आपल्या लहान बाळाला घेऊन येते आहे. म्हणजे आज आपली कमाई हो- बाबा माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा, त्याचं अंग लई तापलंय, बाबा माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा. बाई, तुझ्या बाळाला भूत बाधा झाली आहे. कसली भूत बाधा बाबा? बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपाटलंय. मग काहीतरी उपाय सुचवा बाबा. बाई, तू काळजी करू नकोस, बाबावर विश्वास ठेव, काही तरी चांगलं होईल. बाई, तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल. तू फक्त पैसे दे, नैवेद्य आणतो. ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल तितके पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हा घे अंगारा, बाळाला दिवसातनं दोन वेळेस लावत जा. ठीक आहे बाबा. बाबा की जय, बाबा की जय, बम बम बोले, बम बम बोले. अगं बाई, काल बाबाकडे जाऊन पण काही फरक.
किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय की त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काही माझं ऐकू नकोस.
अहो, जरा विश्वास ठेवा. हे बघा, हातात घेऊन याचा ताप काहीच कमी नाही.
अगं, याचं अंग तर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील आहेस तू?
अहो, मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊ वैद्यांना बोलव. अगं, हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हे सर्व अंधविश्वास असतो.
अहो, ऐका ना, चिडू नका. हे बघा ना, याचं कपाळ पण लय थंड पडल्या. उठ ना बाळा, उठ माझ्या सोन्या, तुला काय झालंय? उठ ना पिल्लू, हे बघ तुला तुझी मम्मी आवाज. अहो, याला काय हा झाला असं का? हा गप्प गप्प काय? उठ ना पिल्लू, आई तुला आवाज. मी नाही राहणार अडाणी, मी शिकेन, मी नक्की शिकेन. कारण उद्या कुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावे लागणार. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं का? चल गौंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जात जाऊ नका हो. सगळी विकून टाकली आज सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा, कलियुग.
मीरा देवाकडे असं म्हटलं, असं कोणी आपल्या बायकोला स्वीकारतं का? सगळं जग नसवी बघत राहा तुम्ही. या समाजाला घाबरलीस की काय? अगं, हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, आता मला कोणीही मागे हटवू शकणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
चल मग मग माझ्या बरोबर. तुला दिल्लीवरून तार आली आहे, तुला दिल्लीला जावं लागेल. तुझा दिल्लीला पुरस्कारासाठी बोलवलेला आहे, तुझा सत्कार होणार आहे.
आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाही तर मी एकटी काहीच करू शकले नसते. अभिनंदन, महिलांचा सन्मान वाढवला तुम्ही.
माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर फक्त नकारात्मकतेचे व अंधविश्वासाचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्ने चुलीच्या धुरात उडून गेली. मला असे वाटते की ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा वसावे. ही पतंगाच्या दोऱ्याला कोणीही कापू नये.
चुकला माझा, मला माफ कर. खरं सावित्री, चुकला आमचा, माफ कर.
सर्वजण समोर या, समोर समोर.